नमस्कार मंडळी. मंडळी, तुम्हाला खोटं वाटत असेल का माझ्या नावाने किती लोक फ्रॉड करतात, तर इथंच आता कमानीपाशी एक जण यांना कोण होतं? दुकानदार होता का तो?
हा दुकानदारच होता.
हा, काय म्हटलं त्यांचं?
देवीदा देवीदास म्हणून होता.
हा.
आ, आम्हाला तर लोकेशन माहिती नव्हतं.
हा.
म्हणलं तो माणूस बसलेला आहे खुर्चीवर, तर आपण त्याच्याकडे जावा.
हा.
मग त्याला विचारलं की भानुदास रेणुदास काय ते आहे तुमचं नाव?
हा, भाऊसाहेब.
हा, भाऊसाहेब.
भाऊसाहेब रोहित.
भाऊसाहेब कुठे आहेत? ते म्हणे आता ते हैदराबादला गेलेले आहेत.
हा. हा.
हा, ते आले का तुम्हाला म्हणजे आता फोन त्यांचं फोन बंद काय आहेत?
हा.
तर ते म्हणे ते हैदराबादला गेले, तिथे लोक म्हणजे रेंज वगैरे नसतो, तर मग त्यावेळेस त्यांचा फोन लागत नाही आहे.
हा.
आणि त्याच्यानंतर ते म्हणे तुम्हाला जर औषध लागत असेल तर घेऊन जा.
हा.
अ, तुम्हाला म्हणे मग असं असं तुमची जी पद्धत असेल त्या पद्धतीने बोलत होते आम्हाला की कधी घ्यायचं काय घ्यायचं.
तर मंडळी, तुम्हाला सांगतो, माझं औषध श्रीरामपूरमध्ये कुठंच अवेलेबल नाही.
सहा
कमानीपाशी जरी अडवलं तर तुम्ही सरळ राईटला शिरायचं, दोन रस्ते तुम्हाला गुमराह करतील तिथं.
पूर्वी पूर्वी साईडला वळायचं.
सरळ जा आणि इकडं जा तिकडं जा करतील. सरळ जायचं नाही, कमानीतून जायचं आणि सरळ राईटला यायचं आहे माझ्यापर्यंत. ते माझे कोणी नातेवाईक नाही आहे आणि कोणी नाही आहे तिथं. त्यांनी बॅनर जरी लावला असेल तर माझं औषध नसणार आहे, तुम्हाला सांगतो स्पष्ट.
कमानीतून जर तुम्ही आतमध्ये शिरले तर उजव्या साईडला वळायचं. कमानीतून त्यांनी जरी सांगितलं तुम्हाला सरळ जा, तर कमानीतून सरळ जायचं नाही. कमानीतून आतमध्ये शिरल्याबरोबर लगेच उजव्या साईडला वळायचं आणि समोर तिथं बंगला आहे.
तर पहिलं गोष्ट मंडळी, पहिलं गोष्ट तुम्हाला सांगतो, त्या दुकानापाशी दुकान आहे तिथं कोणालाच विचारू नका, एवढं सांगणं बरोबर का नाही?
नाही, ते का आधी मी कमानीपाशी विचारलं, कमानीवाल्याने म्हणले आम्हाला काही माहिती नाही, घ्यायचं असेल तर घे, नाही तर पुढे जाय.
हां.
त्यामुळे त्या बाबाला विचारलं, बाबांनी बाराशे रुपये घेतले. नंतर त्याने द्यायचा कानागाडा केला. मग मी पोराला फोन लावला, त्यावेळेस दिलेलं आहे त्यांनी.
हा का?
आणि आम्ही सगळ्यांना स्पष्ट सांगतोय, तुम्ही ऑनलाईन जरी तुम्हाला कुणी जरी पेमेंट मागितलं तर तुम्ही डायरेक्ट त्यांच्या नावाने कंप्लेंट करायचं किंवा तुमचं पार्सल येत नसेल आणि कुणी जरी अडवलं तर त्यांच्या नावाची डायरेक्ट तक्रार करायची.
आता आता मला सांगा, इथं एवढी गर्दी राहते, माझ्याकडून मोबाईल चालू ठेवणं शक्य आहे का? खरं सांगा, आहे का शक्य?
नाही, गर्दी आहे.
आता बाहेर एवढे लोक आहे बघा, बाहेर पण लोक आहे, असं नाही का लोक नाही, सगळेच आहे. कसं हँडल करायचं? हां.
लोक सगळे म्हण.